एक शहराच्या मध्यभागी एक ठिकाण असं बनवलं जातं ज्याने जे फक्त फोटोजेनिक आहे, दुसरं काहीच नाही आहे इथे, पण फोटोजेनिक लोकेशन असल्यामुळे लोक इथे भरमसाठ पिक्चर्स काढायला येतात आणि त्यामुळे ही वास्तू खूप फेमस झाली आहे गेल्या काही महिन्यांमध्ये, वर्षांमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी Pradnyesh Molak तुमचं पुन्हा एकदा Ziva Studios या चॅनलवर सहर्ष स्वागत करतो Zindagi Vasool या सदरामध्ये. मी आता आलेलो आहे Rainbow Village, Taichung village, Taiwan येथून मी तुमच्याशी बोलतोय आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की सगळं कलरफुल वातावरण आहे, तेच तुम्हाला आता दाखवणार आहे. हे आहे Rainbow Village, जे एक टुरिस्ट स्पॉट म्हणून इथे डेव्हलप केलेलं दिसतंय. बरेच लोक इथे फोटो काढतायत, व्हिडिओ काढतायत आणि लांब लांब लोक हे पाहायला येतात. Taichung विलेज, Taichung सिटीमध्ये हे विलेज वसवलेलं आहे आणि खूप साऱ्या बसेस इथे येतात. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने हे सगळं केलेलं आहे. त्यामुळे एक युनिक स्पॉट, लहान मुलांसाठी सुद्धा कलरफुल स्पॉट, अतिशय तायचुंगच्या रेसिडेन्शियल सेक्टरच्या मध्यभागी हा दिसतोय. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी पण काही गोष्टी इथे बनवलेल्या आहेत आणि आपण आता आत जाऊन बघणार आहोत की नक्की इथे काय काय आहे. ॲक्च्युली बंद व्हायच्या टायमाला मी इथे पोहोचलो असल्यामुळे गर्दी फार कमी आहे, पण तरीसुद्धा याचा जो कलरफुलनेस जो आहे तो खरं तर लोकांना खूप अट्रॅक्ट करतो. एक पेंटिंग Taichung लिहिलेलं, Taichung नावाचं शहर हे सेंट्रल तैवानमध्ये येतं आणि मी ताओयान या ठिकाणी राहत असल्यामुळे तिथून मी 2.5 तासाची ट्रेन पकडून इथपर्यंत आलो आणि मग इथे बरेचसे आर्टिस्ट बसलेले असतात किंवा त्यांचं वेल विशिंग इथे मेसेजेस लिहितात.
आणि मग तो इथे लावला जातो. प्रत्येकजण एक चित्र काढतं आणि ते इथे लावण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून त्यांची एक आठवण राहील. खरं तर अतिशय छोट्या भागामध्ये हे बनवलेलं आहे, म्हणजे जर त्याला गुंठ्यात म्हणायचं झालं तर 2 किंवा 3 गुंठ्यातच हे Rainbow Village बनवलेलं दिसतंय. आणि मग इथे विविध तुम्ही पाहू शकाल, जे की ड्रीम कॅचर आता सध्या खूप ट्रेंडिंग आणि पॉप्युलर गेल्या काही वर्षांमध्ये आहे, ते इथे विणलेल्या गोष्टी दिसत आहेत. कलर्स हे सिलिंगला जिथे शक्य आहे आणि जिथे फ्लोरिंगला जिथे शक्य आहे तिथे सगळीकडे हे कलर्स केलेले आहेत. एक शहराच्या मध्यभागी एक ठिकाण असं बनवलं जातं ज्याने ते फक्त फोटोजेनिक आहे, दुसरं काहीच नाही आहे इथे, पण फोटोजेनिक लोकेशन असल्यामुळे लोक इथे भरमसाठ पिक्चर्स काढायला येतात आणि त्यामुळे ही वास्तू खूप फेमस झाली आहे गेल्या काही महिन्यांमध्ये, वर्षांमध्ये. आणि मी असंच एक सेंजी न्यू विलेज इथे पण गेलो होतो, तिथे मात्र मार्केट भरलं होतं आणि तिथे अनेक पद्धतीच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध होत्या. त्यामुळे तुम्ही पाहू शकता वेगवेगळे रंग इथे भरलेले आहेत आणि अशा पद्धतीने हे तायचुंगचं Rainbow Village आपण बघण्यासाठी आलेलो आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ निश्चित आवडला असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि अशा पद्धतीचे रिक्रिएशनल सेंटर्स आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आपापल्या शहरांमध्ये शासनाच्या मदतीने किंवा प्रायव्हेट ठिकाणी आपण करू शकतो का याचा निश्चितच विचार करावा असं मला वाटतं. तर मित्रांनो, तुम्हाला हे तायचुंगमधलं Rainbow Village निश्चित आवडला असेल. हा एकदम छोटा व्हिडिओ आहे, 3-4 मिनिटातच उरकता आला मला, म्हणून पटकन केला. आणि Taiwan मधले असे विविध स्पॉट्स आपल्याला या Ziva Studios च्या चॅनलवर Zindagi Vasool सदरामध्ये आपल्याला निश्चित दिसणार आहेत. म्हणून हे चॅनल सबस्क्राईब करा, आवडलं असेल तर कमेंट करा, काय पाहिजे पुढच्या वेळेस काय टाकायचं तेही सांगा. पण मी प्रामाणिकपणे कन्फेस करू इच्छितो की मी जास्त व्हिडिओ बनवत नाहीत, बनवले तर ते एडिट करून अपलोड करायला उशीर लावतो, थोडासा आळशीपणा आहे, परंतु मी प्रवास आणि जगण्याची मजा घेतो. म्हणून तो जर प्रवास आणि जगणं काय आहे माझं किंवा ट्रॅव्हल कसं करायचं, Budget Travel कसं करायचं याच्याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर माझं इंस्टाग्राम हँडल इथं दिसतंय, तर त्या इंस्टाग्राम हँडलला तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून अधिक ट्रॅव्हलच्या स्टोरीज तुमच्यापर्यंत पोहोचतील असं मला वाटतं. त्यामुळे Taichung या रेनबो विलेजमधनं मी आता साइन ऑफ करतोय आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह आपल्याला भेटतोय. धन्यवाद.